स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून रायगड जिल्ह्यातील चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे एकशे एकोणनव्वद कर्जत मतदारसंघ. अनेक राजकीय घडामोडी आणि भूकंपानंतर आज अखेर मतदानाचा दिवस उजाडला. या मतदानाला सकाळच्या सत्रात थंडीचं सावट असल्यानं अल्प प्रतिसाद मिळाला असला तरी नऊ नंतर मतदार मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडल्याचं चित्र होतं. या मतदारसंघात पाच वाजेपर्यंत एकूण सत्तर पूर्णांक एकवीस टक्के मतदान झालं असून दोन लाख तेवीस हजार मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. बीड गावात गोंधळाचा अपवाद वगळता इतर ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडली. एकशे एकोणनव्वद कर्जत या मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी एकूण नऊ उमेदवार आपलं नशीब आजमावत होते. या नऊ उमेदवारांमध्ये मुख्य लढत होती ती महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे, अपक्ष उमेदवार सुधाकर घारे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्यात. या तिन्ही उमेदवारांमध्ये आज अखेर मतदानाच्या दिवशीपर्यंत काटे की टक्कर अशी स्थितीच कायम होती. या निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणाही सज्ज झाली होती. एकूण तीनशे बासष्ट मतदान केंद्र एकूण तीन लाख अठरा हजार सातशे बेचाळीस मतदारांसाठी सज्ज झाली होती. बेकरे येथील केंद्रावर मशीन उशिरा सुरू झाली, तर बीड केंद्र क्रमांक दोनशे एकोणतीस येथे मतदार आणि अधिकारी यांच्यात काही कारणावरून गोंधळ निर्माण झाला. हे अपवाद वगळता इतर सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरळीत पार पडलं. निवडणूक यंत्रणेकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी झुगरेवाडी केंद्र, ओलमन केंद्र येथे सजावट करण्यात आली होती. तर अपंग आणि वृद्ध मतदारांसाठी व्हीलचेअरची सुविधाही प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आली होती. वारकरी संप्रदायातील मंडळी देखील दिंडीनिमित्त बाहेर पडल्यानं त्यांचं मतदान होऊ शकलेलं नाही असं चित्र एकंदरीत समोर आलं होतं. या निवडणुकीतील तिन्ही प्रमुख उमेदवारांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला. माजी आमदार सुरेश लाड यांनी देखील आपला हक्क बजावत त्यांनी सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या.
जुई गडकरी ही मूळची कर्जत शहरामधील आहे. त्यामुळे आज मतदानासाठी खास जुई गडकरी कर्जतमध्ये दाखल झाली आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावला. ग्रामीण भागात मतदार जास्त आणि ईव्हीएम एकच असल्यानं मतदार वेटिंगवर असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. तर तिकडे बीड विभागामध्ये अधिकारी आणि मतदारांमध्ये वाद झाल्याची घटना घडली. तर निवडणूक अधिकारी यांनी तक्रारीनंतर त्या अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली.
तुम्ही त्यांना कशाला विचारा? हा सांगतोय ना तुम्हाला, सांगतोय ना तुम्हाला. काय
दोन मिनिटं फक्त ऐका. त्या अधिकारी समोर घ्या माया. मा- तो ऐका ऐका, माझं बाबा आले, तुम्ही काय बोललं का मी वोटिंग करतो?
त्याला बोलवा इथं.
मी काय बोललो? मी वोटिंग करणार नाही बोललो का? ऐका, दोन दोन मिनिटं माझं ऐका ना. मी तुम्हाला काय बोललो? मी वोटिंग करणार नाही. माझं नातू आहे, मी नातू आहे त्यांचा, मी वोटिंग करतो. तुम्ही बसले आणि याच्या आधीचं वोटिंग तुम्ही काय बोलले? एक नंबरचं बटन दाबा. रुटे म्हणून एक व्यक्ती होती, त्यांना तिथले असलेले अधिकारी ते स्वतःच्या तोंडावून त्यांना सांगतात की एक नंबरचं वोटिंग कर. त्या त्यांच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलंय की तुम्ही असं कसं सांगू शकता की एक नंबरचं वोटिंग कर. त्याच्या त्याच्यानंतर मी माझ्या आजोबांना घेऊन गेलो. ते आजोबांना त्यांना चालता येत नाही, नीट बघता येत नाही. ते अधिकारी म्हणतात मी वोटिंग करतो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी वोटिंग करून देणार नाही तुम्हाला, तुमच्यावरती विश्वासच नाही आमचा की तुम्ही कोणत्या याला वोटिंग कराल. मी माझ्या आजोबांना घेऊन मी माझी वोटिंग केली, पण हे अधिकारी असंच करतात.
नेहमीप्रमाणे आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्वांना विनंती करेन, सर्वांनी मतदान करून आपला हक्क बजवावा आणि राष्ट्रीय कामामध्ये पुढे राहावं.
दरम्यान आता मतदान प्रक्रिया पार पडली असून आता सर्व उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीत बंद झालं असून आता तेवीस तारखेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Maharashtra News 24 साठी Ajay Gaikwad, Karjat. Bureau report, Maharashtra news twenty four.